माझ्यासोबत आहेत अंजनगाव सुर्जी येथील माजी आरोग्य सभापती अविनाश भाऊ डोंगरदिवे. अ, नमस्कार.
नमस्कार.
आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज तर आपण लढ लढताना नेमका उद्देश काय ठेवणार आहे, समोर काय उद्देश ठेवून आपण या निवडणुकीमध्ये भाग घेणार आहे?
माझा उद्देश याच्या निवडणूक लढवण्यामागं स्पष्ट आहे की ही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि कार्यकर्त्यांनी हे निवडणूक लढवून या लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी आपला सहभाग देणं आवश्यक आहे. म्हणून लोकशाही बळकट करण्यासाठी आणि अनुसूचित जाती प्रवर्गातील नगराध्यक्षपद राखीव असल्यामुळे आणि मी अनुसूचित जाती प्रवर्गातील आहो, तर या प्रवर्गात असल्यामुळे ही निवडणूक मी लढवत आहो. सोबतच या राखीव प्रवर्गातून लोकशाहीचं सक्षमीकरण होण्यास बहुतांशी खूप प्रकारची मोठी मदत या देशामध्ये होत आहे आणि बाबासाहेबांनी समता आधारित जे स्वप्न पाहिलं होतं समाजाचं, ते या राजकीय आरक्षणांच्या माध्यमातून पूर्णत्वात जात आहे. स्त्रियांना, ओबीसींना, एस सी, एस टी या अनेक उपेक्षित वर्गाला राजकीय प्रतिनिधाद्वारे या राजकीय व्यवस्थेमध्ये आपला सहभाग नोंदवता येतो, आपले हक्क बजावता येतात आणि आपल्या अधिकाराचं त्यांना या ठिकाणी योग्य तो वापर करता येते. म्हणून हे मी निवडणूक लढवणार आहोत.
नेमकं आपण म्हणजे शहराचे जे मुद्दे आहेत, शहराचा विकासासंदर्भात मुद्दे आहेत, काय मुद्दे ठेवणार आहेत नेमके?
माझा शहराच्या विकासासंदर्भात दोन ते तीन गोष्टीवर प्रामुख्याने भर राहील. एक आरोग्य, शिक्षण आणि स्वयंसेवी जे बचत गट आहेत, स्वयंसहायता बचत गट म्हणतो, एस एच जी म्हणतो, या बचत गटांचं संवर्धन करणे, या तीन मुद्द्यांवर माझं काम राहणार आहे. यामागचं काय आहे, सध्या नगर परिषदमध्ये प्रशासक राज जे आहे हे मुळात प्रशासक राज नसून हे अराजक आहे. एका व्यक्तीच्या हाती सत्ता केंद्रित झाल्यानंतर ते सर्वाधिक भ्रष्ट होते. आज नगर परिषदमध्ये मुख्याधिकारी हाच अध्यक्ष आणि तोच मुख्याधिकारी, या दोन्ही शक्तीचं एकत्रीकरण एका ठिकाणी झाल्यामुळं जाब विचारणारा कोणी नाही आणि जिथं विरोधक नसतो तिथं हुकुमशाही असते. प्रशासक राज एक प्रकारे हुकुमशाही आहे आणि या हुकुमशाहीमुळे, एकाधिकारशाहीमुळे भ्रष्टाचाराची बजबजबुरी या नगर परिषदमध्ये निर्माण झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये या नगर परिषदमध्ये जे जे अनागोंदी निर्माण झालेली आहे, हे अनागोंदी दूर करून एक चांगलं प्रशासन, स्वच्छ प्रशासन देण्याचा प्रयत्न मी या निवडणुकीच्या माध्यमातून निवडणूक लढवून करणार आहे.
कोणत्या पक्षाने आपण निवडणूक लढणार आहे नेमकी?
मी काँग्रेस पक्षातर्फे निवडणूक लढवणार आहे.
काँग्रेस पक्ष आपलं तिकीट होऊ शकते का?
काँग्रेस पक्षाकडे मी तिकिटाची मागणी केलेली आहे. आता या संदर्भात पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील.
आणखी
आता हेच म्हणणं आहे की प्रत्येकानं आपली राजकीय भूमिका पूर्णपणे पूर्णत्वास न्यावी. राजकारण गढूळ आहे, राजकारण वाईट आहे, राजकारण खराब आहे असं म्हणून आपण अलिप्त राहू शकत नाही. आपल्या घरात आजारी पडणारे जे मुलं आहेत यांचाही संबंध राजकारणाशी आहे. आपल्या घरातला बेरोजगार तरुण आहे त्याचाही संबंध राजकारणाशी आहे. सोबतच शहरात आपण श्वास घेत असताना जर प्रदूषणाच्या विळख्यात श्वास घेत आहात याचाही संबंध तुमच्या एका मताशी आहे. म्हणून तुमचं एक मत या शहराचं भविष्य बदलू शकते, या शहराचं वर्तमान बदलू शकते. हे असल्यामुळे आपण हिरिरीनं योग्य उमेदवाराला मतदान करून सुयोग्य शासनकर्ते या गावामध्ये निवडावे, एवढं माझं जनतेला आवाहन आहे.